मालेगाव सार्वजनिक वाहतुकीला नवी झेप, सात आधुनिक ई-बसेस ताफ्यात दाखल. मालेगाव बसस्थानकावर आज पर्यावरणपूरक वाहतुकीचा नवा अध्याय सुरू झाला. राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांच्या हस्ते सात अत्याधुनिक इलेक्ट्रिक एसी बसेसना हिरवा झेंडा दाखवत लोकार्पण करण्यात आले. या बसेससह मालेगाव, साक्री, धुळे, चाळीसगाव, सटाणा, नामपूर आणि ताहाराबाद मार्गांवरील प्रवाशांना आता अधिक सुरक्षित, आरामदायी आणि प्रदूषणमुक्त प्रवास मिळणार आहे. ओलेक्ट्रा कंपनीच्या तयार केलेल्या या बसांमध्ये 180 किलोमीटर रेंज, 1 तास 45 मिनिटात फुल चार्ज, 34 प्रवासी क्षमता, air suspension, anti slip mode, आपत्कालीन सुविधा, प्रत्येक सीटला मोबाईल चार्जिंग पॉईंट अशा अत्याधुनिक तांत्रिक सोयी उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. ग्रामीण आणि डोंगराळ भागातील प्रवास आता अधिक सुखकर व धक्कामुक्त होणार आहे. डिझेलवरील खर्चात मोठी बचत, प्रदूषणात घट आणि प्रवाशांना मिळणाऱ्या सर्व सवलती कायम ठेवण्याचा निर्णयामुळे ही सेवा अधिक लोकाभिमुख ठरणार आहे. मालेगाव ताफ्यात या ई-बसेस सामील झाल्याने सार्वजनिक वाहतुकीचा दर्जा उंचावण्यास आणि पर्यावरण रक्षणाला मोठा आधार लागणार असल्याची भावना व्यक्त होत आहे. लोकार्पण सोहळ्यात विभागीय वाहतूक अधिकारी किरण भोसले, विभागीय अभियंता सचिन महाजन, आगार व्यवस्थापक मनीषा देवरे, सहाय्यक वाहतूक अधीक्षक दीपक रामराजे यांच्यासह प्रवासी, चालक, वाहक आणि पदाधिकारी मोठ्या. क्रांतीसूर्य महात्मा फुले पुण्यतिथीनिमित्त पोलीस भरतीपूर्व सराव परीक्षा, शेकडो विद्यार्थ्यांची गर्दी, मान्यवरांच्या उपस्थितीने कार्यक्रम यशस्वी. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुण्यतिथीनिमित्त सावता परिषदेच्या वतीने पोलीस भरतीपूर्व सराव परीक्षेचे भव्य आयोजन करण्यात आले. या सराव परीक्षेसाठी शहर व परिसरातील शेकडो विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्साहात सहभाग नोंदवून कार्यक्रमाला भरघोस प्रतिसाद दिला. या उपक्रमासाठी प्रमुख मान्यवर म्हणून हिलाल अण्णा माळी, गुलाबभाऊ माळी, सचिन भाऊ बडगुजर, रवींद्र माळी, उमेश भाऊ महाजन, गोपाल भाऊ देवरे, युगाला अकॅडमीचे संचालक संदीप कोळी, सावता परिषद महानगर प्रमुख भिकन बाविस्कर, सुनील जाधव, सुनील माळी, आकाश जगताप, विजय महाजन, देवेंद्र माळी, सुमित चौधरी, प्रफुल्ल वाघ, राकेश पाटील, दुर्गेश जाधव, योगेश चौधरी, राहुल माळी, राजेश बिरारी, भटू चौधरी, मंगेश माळी, ऋषिकेश बडगुजर, ईश्वर माळी, महेश भाऊ, हर्षल माळी, दीपक खलाणे, तुषार माळी यासह सावता परिषदेचे कार्यकर्ते व युगाला अकॅडमीचे विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमात विद्यार्थ्यांना पोलीस भरती प्रक्रियेतील नव्या बदलांची माहिती, शारीरिक चाचणीचे मार्गदर्शन तसेच परीक्षेतील आव्हानात्मक बाबींचा उलगडा करण्यात आला. परीक्षेच्या आधी घेतलेल्या प्रेरणादायी सत्रामुळे विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वासाची वाढ होईल. महात्मा फुले समाज यांच्या समाज परिवर्तनाच्या विचारांना अभिवादन म्हणून आयोजित केलेल्या या उपक्रमातून शिक्षण, तयारी आणि एकजूट यांचे महत्त्व अधोरेखित झाले.
सावता परिषद व युगाला अकॅडमीच्या संयुक्त प्रयत्नांमुळे हा उपक्रम अत्यंत यशस्वी ठरला. शिरपूर तालुक्यातील महादेव दोनवाडा आणि चिंचपाणीपाडा शिक्षणाची पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या भागातील ही दोन शाळा, पण अवस्थेने मात्र डोळे पाणावणारे वास्तव सांगितले. 2002 पासून जिल्हा परिषद शाळा सुरू आहे, पण आज 23 वर्षे उलटली तरी पक्के बांधकाम नाही, मुलांना बसायला जागा नाही आणि पावसाळ्यात तर वर्गात पाणी, चिखल, ओल आणि अडचणींचा महापूर. जिल्हा परिषद आणि शासनाला वारंवार मागण्या, निवेदने, फोन, अर्ज केले, पण कोणीच ऐकणारे नाही. स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष झाली, परंतु शिक्षणासाठी असलेल्या झोपडीवजा शाळा अजूनही परिस्थिती बदलण्याची वाट बघत आहेत. लहान मुलांना पावसात भिजत भिजत, चप्पल चिखलात रुतत रुतत शाळेत यावे लागते. वर्गात गळक्या कौलेखाली वह्या सुकवण्याची धावपळ आणि शिकताना मनात कायम भीती, कधी भिंत कोसळेल, कधी छप्पर गळेल. ग्रामस्थांच्या मनात संतापही आहे आणि वेदनाही. शाळा पक्की करा, मुलांचं भविष्य वाचवा हा एकच आवाज वर्षानुवर्ष शासनापर्यंत पोहोचत आहे, पण उत्तर मात्र नेहमी तेच, लवकरच पाहू. शिरपूर तालुक्याला शिक्षणाचा आदर्श म्हणतात, पण या दोन शाळांची अवस्था त्या दाव्यांवर मोठा प्रश्नचिन्ह लावते. आजही महादेव दोनवाडा आणि चिंचपाणीपाडा येथील मुलांच्या हातून पुस्तके नव्हे, तर प्रणालीतील दुर्लक्षाचाच भार वाहिला जात आहे. हिंदू धर्मातील पायी तीर्थयात्रेचा संदेश जगवत शिरपूर तालुक्यातील 25 वर्षीय गोविंद ईश्वर राजपूत यांनी गेल्या 7 महिन्यात दोन धाम आणि आठ ज्योतिर्लिंगांची कठीण कावड यात्रा पूर्ण करून उल्लेखनीय कामगिरी केली आहे. हरिद्वारहून पवित्र गंगाजल घेऊन ते सध्या रायगडकडे निघाले असून छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीस्थळी हे गंगाजल अर्पण करण्याचा त्यांचा दृढ संकल्प आहे. सोनगीर येथील अहिल्यानगर भागात रघुनाथ ठेलारी व सहकाऱ्यांनी त्यांचे उत्साहात स्वागत केले. यावेळी रात्री हरिभक्त परायण विशाल महाराज वारुडकर यांनी छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांच्या चरित्रावर प्रभावी व्याख्यान दिले. गोविंद राजपूत यांच्यासोबत असलेले सहकारी युवक सोशल मीडियाद्वारे धर्मजनजागृतीचे कार्य करत असून या यात्रेने भक्ती, परंपरा आणि राष्ट्रभक्तीचा मजबूत संदेश दिला आहे.